हा, कशी क्वालिटी झाली का?
पाहिजे तेवढं खा.
किती बी खावा.
नाही पाहिजे.
जा घेऊन ये, जा. हो तिकडे जा की. डाळ खिचडी बनवायची आणि म्हणते चटणी टाक. काय बोंबलाय जाई. मंडळी, कसं आहे माहितीये का, कुठला पण भात असू दे. आता ही प्रोसेस जरा मी वेगळी केली, कारण की भाज्याला वापरले त्या. आणि फोडणीचा भात म्हणजे पावटा भात किंवा कुठला ते म्हणायचा आपला हरभऱ्याचा भात, तर जरा ते फ्राय करायला लागतो सुरुवातीला तांदूळ, म्हणजे त्याला आपण जिरा राईस म्हणतो. आता ही डाळ खिचडी पण झाली, पुलाव पण झालाय आणि फोडणीचा भात, आमटीचा भात, कालवणाचा भात, सगळंच भात झालाय. तर नमस्कार, रामराम मंडळी. कोल्हापूर पुणे करून आता रामबा पण वैतागली ना, आम्ही पण म्हणलं जरा आज मंगळवार पण आहे, सीटा पण कमी आहे त्या, चला वर्कशॉपला जाऊया. तर आम्ही आहे आता सध्या वर्कशॉपला. आणि इथं कसं आहे, मागला एक व्हिडिओ पोस्ट केलेला, पण ते काय जरा वाईट इंटरनल गोष्टींच्यामुळे ते बनवून देत नाही. ते मी केलेला व्हिडिओ डिलीट मारला. ठीक आहे, सगळ्यांसंग कोऑपरेट राहणं खूपच महत्त्वाचं असतं, काहीतरी असते ते पॉलिसीज. दरम्यान आता इथं हायच हॉल्ट म्हणल्यावर म्हणलं जरा आज डाळ खिचडी बनवून घेऊया. तर सगळे नियोजन लावलंय गच्चमध्ये टच. बघतो तर कशी कशी प्रोसेस, सगळे चिरून घेतो आधी आणि त्यानंतर कशी डाळ खिचडी बनवायची गरगरीत त्याचा एक छोटासाच व्हिडिओ बनवतो. हे आपला डिगीचा म्हणजे बसचा मोकळा स्पेस आहे, त्याला डिगी आम्ही म्हणतो. म्हणजे ज्याला आपण डोमेस्टिक पार्सल, घरगुती पार्सल आणि लगेज वगैरे ठेवण्यासाठी मोठेच्या मोठे. हे आपलं कसं आहे, कंपनी बॉडी बिल्डअप एक नंबर आहे हो. आणि हे दरम्यान जे हे अलाउड नाही ऑलरेडी बस प्रवासी बस म्हणजे प्रवासी वाहतूकमध्ये गॅस टाकी अलाउड नाही. इथं आपले मित्राचीच रूम आहे, त्याच्यावरून येता येता रात्री घेऊन आलो. इथं जवळच आहे टू व्हीलरवरनं आपला कंडक्टर विजय आणि त्याच्यासोबतच त्याला म्हणलं टू व्हीलरवरनं घेऊन या, त्याच्या मागणं आपलं बनवतो. आता कसं आहे, तसं बाहेर पण आता दरवेळेस हॉटेलला खातोयच पण <laughs> आणि रूमवर पण बनवतच होतो व्हिडिओ. पण आज म्हणलं जरा आता हायच मोकळा वेळ आणि गाडीचं काम पण चालू आहे. काम म्हणजे काय की रिॲक्शन रॉड आणि कॅलिबर बुशिंग, परत जरा हॉल सेटिंग आणि जरा व्हील अलाइनमेंट करून घ्यायचं आहे. जरा इथं किती बघूया किती कामं होती ते काय. दरम्यान आता काय तसे काय बॅग नाही आली ती. हां, ती काल बघा पॅसेंजरची बॅग राहिली. मग आम्ही कसं आहे त्याचा व्हिडिओ पण करून घेतला. म्हणलं काय उगाच काय मागल्या एका चक्करमध्ये तसंच झालेलं. मागल्या एका व्हिडिओ तुम्हाला बोललोच की बॅगत काय असतंय आणि उगाच ती फापट पसार, त्यापेक्षा आपलं आम्ही सेफ जपून ठेवलेली व्हिडिओ पण केलेला बॅग विसरले विसरले.
येलं पाणी काय माहिती आहे का, असं भिजवायचं का असते तर हे आळे वेळ असले तर वर येते हो. जरा एक 5 मिनटं असंच राहू दे, म्हणजे तिला तिचा जीव जाईल, जीव जाईल वर येईल. हे आता बटाटो फ्लावर चिरून घेतलं. हां चालू है भाई, आओ खाना खाली गेली. बटाटो फ्लावर चिरून घेतलं, ती भिजत टाकलं. तर वाटाणं बीज वाटाणं सोलून घेतली, ती टमाटो कांदा ही काय आमचा इजा तरी सगळं मिक्स केलं. फोडणी कशी द्यायची कसं आहे, पहिल्यापासूनच आपलं नाद आहे जेवण बनवायचा. त्यात आणि आमचा कसा आहे व्यवसाय वसवस येऊ. पण मिरची नंबर आला तर विजय चाट मसाला एवढं मसाला आणली तीस, हळद कुठं आहे?
हळद नाही पाहिजे.
जा घेऊन ये, जा.
हो तिकडे
जा की इजा. कडवं डाळ खिचडी बनवायची आणि म्हणते चटणी टाक, काय बोंबलाय जाई. तुमचीच वाट बघत होतो, म्हटलं आज कॅमेरा म्हणून कोण गावतोय का नाही. घ्या ती बारडी बसायला.
नाही काही काम सांगा.
काम मी करतो, तुम्ही फक्त मोबाईल पकडा. जेवायचं आहे ना का खट्टमध्ये आ विषय टॉस केला. आता सगळं भिजत घातलंय, ती पातेलं घ्या.
हे
हा तांदूळ जरा भिजवूया. हा खंगवून घ्या की.
धुऊ का, धुऊ का?
हा
थोडं धुतो घाला.
ही ती पातेलं धुवा की आधी. ते बारडीत वता, घाण करायला नको. ते कचरा पण जाऊ दे, थांबा इकडे द्या बारडी. आहे ती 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 बारडी.
एक ना ती एकदाच उचलतो ना. आणि तांदूळ टाका.
होता.
एवढं सगळंच.
तर अहो त्यो दुसरा एक कार्यक्रम जोडदार आहे, येतो म्हणला जेवायला. शिजवूया की आता काय राहिलं तर संध्याकाळी खाचेला. मी जाणार आहे घराकडे, रियाज यायला लागलाय.
आज
होय, हे आता सगळे नियोजन लावून जातो की. वर बसा की त्या बारडीवर. ही काय बारडी आहे ते एवढ्या ढीगभर ॲडब्लूच्या. हे राईस आणलाय बघा आम्ही बासमती. असं घरात आणायचं पाहिजे होता, पण आता काय इमर्जन्सीमध्ये सगळं ठरलं. जरा भिजवून काढा.
पाणी ते घालू का हे घालू?
नाही नाही, आत भिजलेले आहे ते बघा. आणा जावा. ह्यात ना काय
हळद आहे डाळ. हॅलो.
अरे डाळ कशाला आणलीस आणि?
आता म्हटलं डाळ घेऊन ये, आता काय मला.
हा सॉरी सॉरी सॉरी.
हॅलो.
विजय बाबा चालता बोलता तुला एक काम लावतो, बाटल्या भरून आण 4-5 आहेत. जा तू, जा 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 जा.
भावाच्या माझा फोटो घ्यायला लागतो. भाऊ इकडं बघ.
हे जा नाही विजय, फोटो परत काढ. सगळं पॉलिस्टर जायचं बघा तांदूळ यायला. हां हां सांडू नका, एखाद्याच्या मुखात जाऊ दे.
झालं का?
टाका पाणी.
हा, पाणी थांबा की जरा. हे असं हलवायचं असतं म्हणजे.
अजोगदा काढा काम.
हम्म?
अजोगदा काढा काम.
हे नाही नाही.
पाण्यातून.
नाही नाही, दोन तीन वेळा कशाला काढायचं, गिजगा होतो भात परत. बा झालं आता. ती बारडी इकडे घ्या दमत बसण्यापेक्षा. भावा, डाळ कुठली आणलीस?
आता ती डाळ होती ती आणली.
नाही नाही, हे डाळ चांगली.
हा मग.
नाही नाही, मी सांगतो तुम्हाला,
डाळ खिचडी बनवायची आणि मसूर डाळ कशाला आणली?
अरे पण आता डाळ त्याच्याशिवाय कुठली डाळ?
लवकर शिजती म्हणून.
बाटल्या आता काय आंघोळ करून घेऊ का मी एवढ्या जवळ ठेवले?
हा?
मी काय म्हणतोय, ह्याच्यानं ऍसिडिटी बी होत नाही.
हा.
होय होय होय, बरोबर आहे.
तुरीच्या डाळीनं ऍसिडिटी होते अण्णा.
बरं हे का ना, आम्ही झालो जगा आचारी. हिजा.
थांबा,
टाक्यात काम.
तर नाही हिजा.
बा इकडं बघ. एक किलो ए राईस कशात करणार तुम्ही? या भांड्यात राईस काय? हा
हिजात रे.
तुम्ही राईस करा पहिलं अण्णा.
ते सांग.
राईसच करणार आहे. म्हणजे राईस पहिला, म्हणजे राईसच नुसता करायचा आहे.
आणि डाळ?
अरे एकत्र करायचं आहे सगळं मिक्सिंग का सेपरेट करूया?
डाळ जरा वैयक्तिक जरा तोंडाला लावून खायला यायला नको व्यवस्थित.
मग ताप्याला पाहिजे ना हो इथं.
हा ना आणि काय कर, ह्यातलं जरा एक 4-5 पीस काढ, ह्यातलं जरा सगळं काढून जरा
हाय हाय, जमतंय जमतंय. काढतो काढतो करतो बरोबर.
हा, ह्याच्यात घाला भात तुम्ही.
डाळ हे कर. हा ना हा ना.
हो,
पेटवायचं कुठं आहे? हिजा.
काय सांगा तुम्ही मला सांगा, इजा इजा म्हणू का मी हाय हो का?
हा, आता पहिल्यांदा आपल्याला डाळ शिजली पाहिजे, मग भात.
गॅस कोण आमचा बा चालू करणार काय?
अहो पहिलं भात शिजवा अण्णा, मी सांगतो तुम्हाला.
अर्धम ना.
पहिलं भात शिजवा.
होय ना?
हा,
तेल टाक जरा त्या भातात.
नका ना, असंच खायचं छान लागतं.
हं?
ए नाही नाही, आता ही कसं आहे माहितीये का, दिसताना पण क्वालिटी दिसते हो. सगळी करायला अर्धा किलो तांदूळ आहेत ना?
1 किलो घ्यायला पाहिजे होता.
नाही नाही,
हा बस झालं अर्धा करून.
हा
अर्धा किलो वाय झाला लागतो.
पुरतंय
मग
मग ते फुटल्या बघा.
सगळं टाक, काय ठेवू नको.
जिरं कुठं आहे ते?
अहो ते फुटल्या बघा पुढे अण्णा.
हे जिरं कुठं आहे?
हा जिरं नाही दिलं त्यानं, 10 रुपये म्हटलं, मी नको म्हटलं.
जिरं
कुणाच्या नावानं पाठवलीस ते सांग, म्हणजे त्याला सांगायला बरं. हा 500. हा ठीक आहे.
टमाटो.
वाठाण हिजा डाळ करायची आहे ना?
वय वय, ठेव ठेव.
अरे वय केला का?
आता हे भाजी आहे का काय आहे? भात आहे.
शेठ, तुम्हाला पियुष नावानं 600 रुपये पाठवले स्क्रीनशॉट.
तो भात आहे हो. असं बनवलं का नाही कधी? ए, मग काय राव भाजी खाताय तुम्ही? गरम मसाला टाकायचा हिच्या.
होय.
हळद नाही राव. अंड्या अंड्या भावानं. बोलता बोलता अर्धा तास गेला तरी म्हणलं काय उकळी येणं झाल्या, बघितलं तर गॅस बंद. हे आता मिक्स तर केलंय सगळं, ह्याला जरा उकळी देऊया. फलकण कुठं आहे एवढं? पळी कुठं आहे?
आहे की रे.
हे निम्मे आलं का नाही, ह्यात राईस टाकायचा.
एकदा गंमत काय झाली माहिती का? सगळं गेलं आणि त्यात मीठच नाही टाकलं, मीठच आणलं नव्हतं.
कसं हिचं गणित आहे हिच्या?
मग हो, गाडीचं काम झाल्यावर निगडी जातो ना.
तुझ्या माझ्या इकडे फिरव. हा.
निगडी रियाज येणार आहे, मी जाणार आहे इथनं.
निगडीलाच की.
का हो?
हम्म. झाले म्हणजे मग तुम्ही घेऊन जावा ना निगडीपर्यंत गाडी, वेळ देईल ना तिथं.
अहो निगडीत लावायचं कुठं?
बीड खाली आहे.
हा <laughs> दिवसा नाहीत लावून देत. कौन सा मोड आया? ओके. हे निम्मे आलं का नाही म्हणजे दोन्ही पण परफेक्ट शिजतंय हो. आलं का ध्यानात?
पाणी बघा, पाणी बघा.
होय होय होय, पाणी तर बघायचं, त्याचा काही विषय नाही.
ट्रकवालं ना, कोथमीर टाकी वर ना त्याच्या जरा.
होय. अरे थांब ना विजय आचार्य, तू आहेस का मी?
करा.
हा.
नुसता जेवण नुसता कडू लागू दे, तुम्हाला धावतो मग.
चांगलं लागलं.
चांगलं तरी चांगली गोष्ट आहे. मीठ मापात टाक.
ती कोण आहे माझं रिक्षित नाही आवडत. हिच्या नावानं चांग भले.
घर आमचं आता.
अंदाज बिरादार अण्णाच्या नावानं चांग भले. बस बस, आमच्या नावानं काही चांग भलं कोणाला.
अगोदर इस काढलाय तुमचा बाजार काय.
आमचं नाव, आमची वय भरली आहे.
ओके, अभी ये इसका काम करेगा. पानी थोड़ा और डालेंगे.
उसमें अभी ये सब्जी पकेगी. चपाती मागूया काय?
कशाला आता हे संग चपाती खातोस का काय?
नको ना.
काय तर बोलाय.
बायकोला तर गंगील ताप नाही ना सबने.
ए, तिनं येऊन नुसतं पगार आणून द्यायचा मला.
मी घरात जेवण करतो.
पोलीस येऊन पगार आणून द्यायचा. पोलीस पण नाही बायको माझी
गंगीला पोलीस करणार आहेस?
हा मग विषय आहे का
हं?
थोडी झाली.
हं?
सोयरीक जमल्या.
झाले, 19 फेब्रुवारी लग्न आहे भावाचं.
हा.
हम्म.
आता हे शिजलं, जरा आराव ठेवायचा याला.
हम्म.
तर भाइयो, हमारी सब्जी वैसे तर टोस्ट.
मीठ टाक, मीठ कमी आहे त्यात.
थांब ना. मीठ कमी आणि झणझणीत लागण झालं हिच्या पाण्यामुळे. पाणी आपल्या इकडेच पाहिजे, विशेष
बस आहे.
नाही नाही, बास तर बास. आता मी याच्या पुढे टाकणार नाही काही जर.
नाही टाक.
नाही नाही. ते कसं आहे माहितीये का, कुठला पण भात असू दे. आता ही प्रोसेस जरा मी वेगळी केली कारण की भाज्याला वापरले त्या. आणि फोडणीचा भात म्हणजे पावट भात किंवा कुठला ते म्हणायचा आपला हरभऱ्याचा भात, तर जरा ते फ्राय करायला लागतो सुरुवातीला तांदूळ, म्हणजे त्याला आपण जिरा राईस म्हणतो. आता ही डाळ खिचडी पण झाली, पुलाव पण झालाय आणि फोडणीचा भात, आमटीचा भात, कालवणाचा भात, सगळंच भात झालाय. क्वालिटी झालाय खरं. भावा बघू नकोस त्याला केलाय. हे असले नवीन नवीन प्रयोग माझ्याकडे शिकत जा. आणि कसं का प्रयोग होणार आहे, खाया तर आपल्याला लागतं. काय बरा जरा ना, बरोबर का चूक?
बरोबर.
चांगला झाला तर मग काय 100 रुपये, 100 100 रुपये देणार ना.
हम्म.
कट कर.
नाही झाला म्हणजे तू मग तुला तू जाऊ तू.
नाही नाही, भाव आहेस का वैरीस झाला ना भावा, विषय टॉपचा.
ए, टाका नाही काही.
हा हा हा,
होय, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन.
घेऊन येऊ.
थांबा थांबा, सगळं होती की पहिला ये.
या जावा. त्याला झाकून ठेवूया म्हणजे व्यवस्थित फक्त.
2:20 मिनिटं येते गाडी आता माझी 4 वाजेपर्यंत वाटतं.
तर मंडळी, भात तर झाला, आता घेतो डाळ करायला. ते तिखट करायचे ना विजय?
तिकट करा ना हो.
नॉर्मल कर.
आमटीच करू ना.
बरोबर, तर आमटी तेवढी कर की लाईटल्या. भांडं कर आपलं, टाक तेल लवकर. तेल ठेव हं मला संध्याकाळी.
होय होय. अर्धे पळी तेल, अर्धे पळी झाले का? हाय बरोबर. Do not use plastic, पण काय आता पर्याय नाही. कधीतरी नवसं पण होला जेवण करायचं म्हणते असंच करायचं. त्याच्यावर कोथिंबीर टाकायची भातावर.
हम्म.
विषय कसा आहे भावा, इकडं बघ.
थांब. मिरची.
त्या टाकणार आहेस तू?
होय.
अरे, लांबडीच टाकाय नाही हो, बारीक केलाय.
छान आहेस, झणाकलं पाहिजे हो. हे जरा परिपक्व कांदा रेग्युलर प्रमाणात फोडणी द्यायची. काय होतंय तेव्हा, साधं सिंपल, लय पण झगामागा नाही. आता मसाला आणली ती भावानं, तरी काय एवढं मसाला आपण टाकायचा नाही, एका दुसरा टाकायचा. घरची चटणी नाही हो, आता ह्याला चटणी टाकूयाची. प्रोसेस सेमच. ही ज्या ही फाक केली ती बरं का, नाही म्हणणार. त्याचं तेलात परतलं का नाही, तर तेल लागलं मग शिजतं हो लगेच. ए, चटणी बघ पिऊन.
हम्म. बस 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 बस.
एवढ्यानं काय होतंय?
हे बास रे, मिरची पण आहे त्यात. तुम्ही खायचेला मला खायचं वांदा होईल.
टाकू का?
हं.
हिच्या चटणी कमी पडणार बरं का.
नाही नाही, आहे व्यवस्थित आहे. तिकडे चटणी ती.
तुला का नेमका आचार्य कोण तू आहेस का मी?
ते काय दात दडका का?
नाही, हा हे डाल तडकाच म्हणायचं याला.
नंबर एक दिसला बघ मोबाईल.
चिडायला किती आहे बाबा?
अरे थांब की रे विजय, तलकली माहित आहे बाबा तुझी.
मला सगळी वाटली ती.
अरे काय वाय चेष्टा झाली, वाय झाली का लोणी?
हा, कुठं आलाय?
मीठ टाक.
हॉटेलला आहे काय?
पोकळी फुटायला लागते रे बाबा.
हा.
कशी क्वालिटी झाली का?
ते गाडी
जाया जाया जाया, एवढं हो दे, जीवन या, जीव या. जमलंय जमलंय. होय.
ते पाहिजे तेवढं खा.
हा, किती बी खावा. अजून भांडे पिंडे धुवून साफसफाई करून झोपायचं त्याला येत.
विजाला विजाला विजा विजाला बोलाव, हाक मारा, हाक मारा, जीवया. जाया जा आपल्याला.
परवा दिवशी मला ह्याच्यात भेटला त्याने इचलकरंजी.
पळी चालते का?
वाकलेले हो.
झालंय का क्वालिटी?
मग
आता खाऊ दे. रियाज पण खायला ना, आपण चौघ पण. ये ये, चल चला चला बसा.
माणूस कुठं आहे?
पाणी
तरी वाकायला लागले बाबा घेताना.
अरे आपली जिंदगीच वाकली आणि पळीच काय घेऊन बसलाय. अरे आमटी आहे बरं का ह्याच्यात. दीक्षिता ना, तुम्ही पण बसा परदेशांना. पसरायला लागणार, गरम आहे ना हो. का ही थाटी तुम्हाला घ्या जरा खांगा.
राहू दे ना काय.
नाही राव, त्याला काय.
बोलायचं आहे आता.
ए खा इजा, कशाला धरलायस?
फक्त मसाला.
काय
गरम आहे हा.
वाढ की मला, तेवढं तर काम कर.
कपडा धर, कपडा धर जरा हाताला.
सकाळी मॅगी करून घातली का नाही? आता जेवण करून
भावा, लव you. सकाळी इजानं मॅगी केली बरं का.
अण्णा, मॅगी झाली.
छान झालं.
हे त्यात.
डॉगेश बाय, हे त्याला काहीतरी द्याव. ए, इकडे ये.
हा, आमटी घ्या ना.
आमटी नाही, सगळ्यांना भात घेतला का?
हो.
हे जा.
सुरुवात तुझ्यापासून.
हम्म. अजून घाला ना ह्याच्यात मस्त.
किती लागते थोडं थोडं वरण.
ओके.
लय वरण मीठ खाणं बी चांगलं नाही.
हा हा आटा घे.
हा, मी नाही काय, तुम्ही खावा.
हो, मी बी नाही बाबा जास्त.
अहो, अटॅक नाही, यानं बीपी वाढतो लय.
हा, बीपी
हा.
हा, लय भयानक वाढतो वर्ण मीठ.
प्रॉब्लेम होतो हो.
कशाने हे ना?
होय, वरण मीठ खाणं लय चुकीचं आहे ते.
हा, वर्ण मीठ घातल्यावर. एकदम चुकीचं आहे, मी नाही खात.
हा, कमी असलं चालेल.
हो, सपाक जेवण असलं तरी
हा.
का बरं म्हणायचं तसं ते?
कधी चांगलं.
काय माहिती काय प्रॉब्लेम.
अरे, बीपीला लगेच फरक पडतो.
मिठामुळं.
ब्लड प्रेशर होय.
नाही घ्या जसं लागतं.
तर मंडळी, सगळं आता कार्यक्रम वगैरे झाला आणि जेवण खट्ट्यामध्ये झालंय. तर कसं झालंय बाबा विजय?
एक नंबर.
मीठ वरनं टाकलंच ना?
होय होय.
मी मगाशी सांगितलेलं तुला मीठ टाकणार नाही म्हणून. हो अण्णा, झालंय का जेवण चांगलं?
मग अजून खाल्लं नाही, आता खाऊन बघतो.
ओके.
बघा बघा, कुठला भात म्हणायचं?
चित्रा.
चित्रान्न ना.
हम्म.
बरं, घेतो जेवण आणि थांबतोय तेच. कसा वाटला मंडळी व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर आपलं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता काय इथनं जायचं घरी, आज काय आमची सुट्टी होत्या आणि काय माफ करू वाटतंय, पण आम्हाला टायमिंग बघताय तुम्ही कसं असतंय आणि कधीतरी असलं गावडा असतो या. तर घेतो जेवण आणि या जेवाय, थांबतोय तेच. धन्यवाद.